कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथल्या डी के टी ई या शिक्षण संस्थेच्या अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवाच्या सजावटीत महिला सक्षमीकरणाचा अनोखा जागर केला आहे या शिक्षण संस्थेत दरवर्षी गणेशोत्सवाच्या आरासीमधून समाजोपयोगी संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो याही वर्षी या संस्थेने महिला सक्षमीकरणावर आधारित सजावट आणि मूर्ती साकारली आहे विद्यार्थ्यांनी आरासात केलेली साकारलेली सहा हातांची देवी सजावटीचं मुख्य आकर्षण ठरत आहे या देवीच्या हातात लॅपटॉप तलवार दुधाची बाटली न्यायाचं पारडं पदवी आणि चमचा अशा विविध वस्तू दर्शवण्यात आलेल्या आहेत याच्या माध्यमातून सध्याच्या युगातल्या स्त्रियांचं कार्य जबाबदाऱ्या आणि त्याचबरोबर सक्षमता दर्शवण्यात आली आहे इतर सजावटीचा भाग असलेल्या श्लोकांच्या माध्यमातून महिलांचं वर्णन करण्यात आलं आहे त्याचबरोबर समाजात विविध क्षेत्रात ठसा उमटवलेल्या स्त्रियांची माहिती देखील इथे दर्शवण्यात आली आहे